आधुनिक भरत भेटने मंथरांचा जळफळाट. 5 जुलै 2025 रोजी NSCI dome Worli येथे ठाकरे बंधूंचे आधुनिक भरत भेटचे हिंदुस्थानसह जगभरातून स्वागत झाले. पण आपल्याच देशातील काही मंथरांचे मानसिक संतुलन बिघडले. मराठी माणसांसह महाराष्ट्रावर उपकारांची परतफेड अपकारांनी करू लागले. खरे तर महाराष्ट्राची दानत तरी ध्यानात घ्यायला हवी होती. यांनी प्रथम दिल्लीत बसलेल्या आकाकडून माहिती घ्यायला हवी. मुंबई महाराष्ट्रातून GST किती मिळतो? इतर ओरडणाऱ्यांच्या राज्यातून किती GST जमा होतो? महाराष्ट्र मराठी माणसांचे माहेर आहे, तुमच्या खालाचे घर नाही. पोट भरायला येता, पथारी अंथरून हातपाय पसरता. ट्रेन भरून महाराष्ट्रात येतात, जाताना ट्रेन मात्र रिकामी जाते. महाराष्ट्रात सक्तीचे कुटुंब नियोजन आहे. तुम्ही तिकडे पैदास करता, लग्न करून कामधंद्याला पोट भरायला महाराष्ट्रात सोडता. त्यांना वाढदिवसालाच पोरगं झाल्याचे कळते. तुम्ही ही कोणती संस्कृती जोपासता? कोरोना काळात पवित्र गंगेत प्रेते सोडली, अजिबात लाज लज्जा नाही वाटली. महाराष्ट्रात मात्र नदी, समुद्र, सरोवरात छटपूजा करायची आहे. आम्ही आमच्या पायावर उभे राहण्यास खमके आहोत. स्वर्गीय बाळासाहेबांनी पाकिस्तानला हाग्यादम दिला होता. थोडी तरी लाज लज्जा बाळगा. अमिताभ बच्चन, शत्रुघ्न सिन्हा यांच्या करिअरला मुंबई महाराष्ट्राने आयाम दिला. तुमच्याकडे त्यांना चंबळच्या खोऱ्यात काम शोधावे लागले असते. स्वातंत्र्य लढ्यात सुद्धा मुंबईने नेतृत्व केले. गोदी कामगारांनी थेट इंग्रजांना बोहल्यावर चढून बाहेरचा रस्ता दाखविला. कामधंद्यास येताय तर हिसाबात राहा. मुंबई महाराष्ट्राचे बाप होऊ नका. देशाच्या डोक्यावर कर्जाचा बोजा मुंबई महाराष्ट्राच्या भरोश्यावर घेतला आहे. यात तुमचे कर्तव्य काय? महाराष्ट्राने दुसऱ्यांची पोटं भरण्यापेक्षा स्वतः सैन्य निर्माण करून स्वतंत्र मराठी देश निर्माण का करू नये? नेपाळ हिंदू राष्ट्र आहे तर महाराष्ट्र मराठी राष्ट्र होईल. महाराष्ट्राला यांनी धर्मशाळा बनवली. ठाकरेंच्या भेटीने ज्यांना हिंदुत्वाचे वावडे होते ते सुद्धा फुत्कार सोडायला लागले आहेत. त्यामुळे येथे जे मतदान करतात त्यांना तिकडे थारा देऊ नका. मग कळेल खरे राष्ट्रप्रेम काय असते ते. मित्रो, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.